राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची व महत्त्वपूर्ण बातमी राज्य शासनाकडून येत आहे. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओवरती लाईकही करा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीबाबत देवेंद्र फडणवीसांनी दिली महत्त्वाची माहिती. शेतकऱ्यांना देत येत असलेल्या मदतीचा आढावा आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. राज्यामध्ये अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले होते. त्यानंतर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मदतीचे पॅकेज जारी करण्यात आले. दरम्यान आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत या मदतीचा आढावा घेण्यात आला. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांसमोर याबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळेस अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याची मंजुरी दिल्याचे फडणवीस यांनी सांगितले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे की आत्तापर्यंत सरकारने जाहीर केलेल्या मदतीच्या अंतर्गत 8,000 कोटी रुपये हे रिलीज केले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते पैसे पोहोचलेही आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याची मान्यता देण्यात आली आहे. हे पैसे बजेटमध्ये नसल्याने याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली आहे. आता हेही पैसे पुढील 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचण्याचा आदेश आम्ही दिला आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. फडणवीस पुढे बोलताना म्हणाले की आता दिला गेलेला निधी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिला गेला आहे. काही ठिकाणी तो अंशतः गेला आहे. याचे कारण म्हणजे आम्ही एक निर्णय घेतला होता की याद्या जशा येतील तशी मान्यता द्यायची, सर्व याद्यांसाठी थांबायचे नाही. त्यामुळे कोणतीही शंका बाळगण्याची गरज नाही की आम्हाला तर NDRFचे पैसे मिळाले पण 10,000 मिळाले नाही, 10,000 मिळाले पण 3 हेक्टरचे पैसे मिळाले नाही. ज्यांना 2 हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही टाकतोय. पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जातील. 90%पर्यंत शेतकरी आम्ही या 15 ते 20 दिवसात कव्हर करू. निधीचा कुठलीही कमतरता उरलेली नाही, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. जे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार आहेत ते जवळपास 21,000 कोटीचं पॅकेज आहे. त्यापैकी 8,000 कोटी आधीच रिलीज केले आहेत. 11,000 कोटी आज रिलीज करण्याचे आदेश दिले आहेत. 1,500 कोटी स्वतंत्रपणे रिलीज केले जातील, असेही देवेंद्र फडणवीस साहेबांनी आजच्या पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्याकडून मिस नाही होणार.